आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहरातून पोलीस दलाच्या वतीनं रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी स्वतः या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, परिवीक्षाधीन IPS अधिकारी नवनीत कावत, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अमोल मांडवे, उपविभागीय पोलीस अधिकारी शीलवंत नांदेडकर यांच्या नेतृत्वातील रूट मार्चमध्ये चंद्रपूर शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार भगत, रामनगरचे ठाणेदार हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, पोलीस उपनिरीक्षक संदीप कापडे यांच्यासह वाहतूक नियंत्रण कक्षामधील अधिकारी, कर्मचारी, CRPF, home guard असे तब्बल 200 कर्मचारी यात सहभागी झाले होते. हा रूट मार्च गांधी चौकपासून अंचलेश्वर गेट, पठाणपुरा, रामाळा तलाव ते बंगाली कॅम्प व शेवटी पोलीस मुख्यालयापर्यंत काढण्यात आला.
चंद्रपुर शहर में रूट मार्च निकाल रहे हैं। जहाँ पे भी प्रॉब्लमेटिक एरिया है वो सारे प्रॉब्लमेटिक एरिया में आप रूट मार्च निकाले और इलेक्शन का हिसाब से हम निकाले और इसका मेन अर्थ है और इसका मेन उद्देश्य है भयमुक्त वातावरण में सभी लोग वोटिंग का प्रक्रिया होनी चाहिए और फ्री और फेयर इलेक्शन होनी चाहिए। उसका मेन उद्देश्य हमने आज रूट मार्च निकाला है। उसका रूट मार्च के साथ साथ में हम बहुत सारे प्रतिबंधक कार्रवाई भी किया है और बहुत सारे कम से कम 30 लोगों का हम तड़ीपार करने के भी नियोजन तैयार किया है। ये सारे कार्रवाई की वजह से पूरा चंद्रपुर जिले में भयमुक्त वातावरण में फ्री और फेयर इलेक्शन होगी, ऐसा हम विश्वास कर रहे हैं।
हा सर.
अभी कितना?
हा सर.
हाँ?
किती लोक असणार आहेत या सर्व निवडणुकी प्रक्रियेदरम्यान?
आत्ता आजच्या रूट मार्चमध्ये आम्ही जवळपास 400 लोक आहे आणि पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये जवळपास जिल्हा पोलीस ते 3200 अधिकारी कर्मचारी आहे आणि बाहेरून ॲडिशनल मॅन फोर्स आहे, जवळपास 1300 फोर्स आम्हाला येणार आहे आणि त्याच्यासोबत एक CRPF company आणि 2 SRPF company पण येणार आहे आणि सर्व मिळून आम्ही चांगल्या पद्धतीनं आम्ही नियोजन तयार केलेलं आहे आणि शांततेनं पूर्ण इलेक्शनची प्रक्रिया होईल असे आम्ही विश्वास व्यक्त करत आहे.